Ramakrishna Hari. देवा मराठी व्लॉगच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तुम्ही आता बघू शकता व बघा आमचे सुरेश भाऊ एवढ्या ऊस शेंड्यात गेलं ताई आणि शेंड्यातनं वरनं बघा डाळं पाडते ती. झाड बघा केवढं उंच आहे आणि खूप असं उंच आहे. सुरेश भाऊ तुम्हाला उंचावर दिसणार. आणि त्यांनी ह्या पाडलेला शेळ्यासनी रानवटीचा पाला आणि रानवटीचा खूप सारा पाला खाते शेरड, त्यासनी खूप आवडते रानवटी बरं का. लय रानवटीचा पाला खाते. आज शेरड सुटली ते 1:15 वाजता मी गेलो तो पाटणला. पाटण पंचायत समितीत जाऊन मस्टर एक जमा करून मागं आली तिकडं आणि मागं येऊन मग शेरडा आले. तोवर सुरेश भाऊनं माझ्या शेरड सोडली नव्हती सुरेश बापून का तर तुम्ही मस्टर जमा करून मागे या, मग आपण संगती दोघं शेरडाकडे जाऊ. आणि मग मागं आल्यानंतर शेरडं सोडली आणि शेरडं सोडून नुसतं शेरडं सोडून एक तास दीड तास झाला असेल आम्ही इकडं रानात घेऊन आलो शेळ्याच इकडं. आता शेळ्यासनी रानवटीचे डाळे पाडले ते शेळ्या तशा सकाळपासून उपाशीच आहेत का. आता खाया काय नव्हतं म्हणून रानवटीचे डाळं पाहून हाणलं ते. एक 10-12 डाळं असतील आपलं पालेदाराचे डाळं आणि चणचणीत. त्यामुळं तुम्ही बघू शकता बघा ते अजून भाऊ झाडावरनं काय उतारलंच खाली. बघा ते बापू बसले बघा. आता दुसऱ्या डाळ्यावर झलक मारते, तुम्हाला दिसत असेल बघा. लांब डाळा आहे तरी ते का वांढरा गत बघा तसं कसं धडपडते त्या डाळ्याला बघा. आता बघा तुम्ही नुसती खालनं बघा माझ्या कसं बघा बघा कसा ताराचा खेळ चालू आहे बघा आता. हा बघा हाणला का, हाणला का, हाणला का कसं 2 ते 3 ठोक्या, 3-4 ठोक्या डाळा खाली आला का, मोडला का रे, आला बघा, आला बघा, आला बघा, आला आला, हो हो अरे हो. आता याच्या आईच्या गावात अडकला येऊन तो बी डाळा. आता बापू खाली येतय. काल व्हिडिओ नाही बनवला मंडळी, काल दवाखान्यात घेऊन गेलो होतो. तिच्या दाताचं काय म्हणते रूट स्कॅनर केलं आणि ते काढलं. आणि मी सकाळी 8:30-9 वाजता जे तिथे गेली दवाखान्यात, ते संध्याकाळी 6 वाजता घरी आले. मी काल एकच व्हिडिओ तुम्हाला पाठवला, ते पण दवाखान्यात बसून पाठवला होता. म्हणजे मला वेळच काल नव्हता तर व्हिडिओ बनवायला बी मोठा बनवला ना काहीच नाही. दिवसभर हातपाय बांधून ठेवल्या की त्या दवाखान्यात होतो. सकाळी इथनं जाताना स्टँडिंगवर दोघं जण गेलो, येताना स्टँडिंगवर आलो घरी. 6, 6:15 वाजताची बस भेटली आम्हाला घरी यायला. काय करणार, गाड्याच नाही तर करणार तरी का, किस्त पळायचं किस्त चालायचं आपण. तरी आम्ही तसंच संध्याकाळी येताना गाडीतनं एसटीतनं आलो इथं आणि दापोली एसटी होती त्या जाताना आमचं इथनं 60 रुपये घेतलं दोघाचं आणि येताना चला 70 रुपये घेतलं. का तर लांबच्या प्रवासाची एसटी असल्यामुळं 10 रुपये एक्स्ट्रा घेतलं. तर बघा ते भाव लाकडं पाडते बघा घरी न्यायला. बघा असं काम आहे, काय करायचं. आणि 10 रुपये एक्स्ट्रा घेतलं पण घेऊ द्या आपण आपलं. आम्ही 6, 6:15 वाजता नवरस्त्यावर आलो. नवरस्ते आल्यानंतर मंडळीला म्हटलं तू जा घरी, मी जरा गाण्याचं औषध कुठं भेटतं का बघू. ते आयुर्वेदिक औषध आहे, रक्त रक्त रक्ताचं काहीतरी, रक्ताचं घटक कमी करायचं काहीतरी त्याच्यातलं, तर ते मला काय भेटलं नाही. आता उद्याच्याला वाडीतला एक पोरगा आहे बाबू म्हणून, चेअरमन, बापू चेअरमन आहेत आमचे, बापू चेअरमन, त्यांचा मुलगा आहे चिरंजीव, त्याच्याजवळ उद्याच्याला ती डबी देतो आणि पैसे देतो. काय 75 रुपयाचं, ते 75 रुपयाचं काहीतरी डबे असेल, मग त्याला सांगतो तेवढी 75 रुपयाची डबी घेऊन ये बाळाला आमच्या, म्हणजे एक काम मागचं माझं एक काम कमी होईल. परत 11 तारखेला टीचर्स मारायचं आहे, ते दाताचं ऑपरेशन करायचं 11 तारखेला. मग काल गाण्या शिराडा आला होता, 11 तारखेला पण गाण्याला शिराडा यावं लागेल, नाही यावं तर मग माझ्या शेळ्या बांधून राहतील घरी, काय करणार, काहीच करू शकत नाही. बरं चला मित्रांनो, हा झाला घरचा विषय. आमच्या बापूंनी झाड कसं वाढसलंय तुम्ही आता डोळ्यानं बघितलंय, मग तुम्हाला काय वाटतंय आमच्या बापूंनी अशी झाडं जास्त जास्त वाढसावी का न वाढसावी, आपलं तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा मित्रांनो. बघा आमचा बापू आंब्याचं रोपटं आहे, आंब्याच्या रोपट्याच्या कडेनं छोटे छोटे ढाळं वर आलं तर त्या आंब्याच्या रोपट्याचे वाढसून झाडं खाली पडतात का, तर आंब्याचं रोपटं परत जास्त उंच व्हावं या अपेक्षेनं भाव वाढसते ते रोपटं झालंय. हे माझ्या मागं बघा असं रडगाणं लय असते, काय करायचं प्रपंच म्हटलं की सगळे रडगाणं मागं असते आणि त्या रडगाण्यातनं कसं तरी उभं राहायचं. म्हणून काल नवीन वर्ष 1 जानेवारीला अख्खा दिवस माझा दवाखान्यात गेला, ना एन्जॉय केला ना काय केलं. पण भाऊनी आणि मी 30 तारखेलाच मस्तपैकी धाब्या भावनं जेवण घातलं होतं मला. आता भाऊ आले ते आमचं खाली, बापू सुरेश बापू खाली आलं आणि बघा आता भाऊ कसं तिथनं बापू कसं म्हणते RS घेतलेलं सांग की, बघा हे असं हे काय सांगायचं तुम्हाला सांगा, काय येतं का बोलायला सांगा. RS घेतलेलं सांग, VS घेतलेलं सांग, SS घेतलेलं सांग, म्हणजे बघा असं गणित आहे. माळकरी माणसाला हे बोलणं शोभतंय का तुम्ही सांगा मित्रांनो, सांगा तुम्ही शोभतंय काय बोलणं? RS आणि VS काय गरज आहे का? SP golden आणि हे आणि ते काय गरज नसताना काही भाव बडबडते आमचं. माझा घसा बिसा जाम झाला होता 2 दिवस, 2-4 दिवस फुल एकदम पॅक झालं होतं नरडं माझं. मग जेवून आलो धाब्यावरनं, तेव्हा थोडंसं विसर पडला नरड्याला. आणि रोज सकाळी सकाळी आणि संध्याकाळी झोपताना रोज गरम पाणी पितो, म्हणून थोडं घसा व्यवस्थित झाला आहे माझा. बरं ते सोडा सगळं, चला आता मित्रांनो आता आपण बघूया. आता टायमिंग होत आले म्हणा तसं घरी जायचं. आता एक 2 तास शेळ्या चारायच्या आणि आपलं घर गाठायचं. आणि घरी जाताना मी तुम्हाला ओढ्यावर आता नवीन पूल बांधायचा चालला त्याचे शूट करून दाखवतो आणि मग तिथंच आपला व्हिडिओ संपवू मित्रांनो. इथं गावाच्या खालच्या साईडला पुलाचं काम चालू आहे. सिद्धेश्वर देवाला जातो त्याच रोडला, त्यांनी ब्रिज बांधाय घेतलाय आणि तिथंच बारकाच ना ब्रिज उड्डाण पूल करते ते, त्याचंच काम चालू आहे. आणि तुम्ही बघू शकता बघा या शेरड्या माझ्या निघाल्यात आहे.
बघा आता इथं किती खोल गेले बघा. हे त्या साईडचं बांधून उभं केले, त्या साईडला बांधून वगैरे झालंय सगळं. आणि हे बघा, हे बांधून झाले. आता हे इथं खोल गेले, इथं मातीला धरच नाही. इंजिननं पाणी काढावं लागतं इकडे सगळं. इंजिन चल येते ते, इंजिननं पाणी काढून आणि मग त्याच्यावर बांधकाम करायचं. त्यासाठी धर चालू आहे सगळं. चल चल चल. तर चला मित्रांनो, चला मित्रांनो, हा जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. रामकृष्ण हरिमाऊली.
मराठी.